हॅलो एव्हरीवन, मी pallavi Pawar. माझ्या पेजवरती, चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पुन्हा आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन विचारांसोबत, नवीन आयडियांसोबत भेटत आहोत. तर तुम्ही नेहमीप्रमाणेच विचारते की टायटल वाचलेलंच आहे, तुम्हाला कळलेलंच आहे की मी कशा संदर्भात व्हिडिओ बनवते. तर हो, तुम्हाला हे माहिती आहे का की तुम्ही आत्तापर्यंत फेसबुकवरती रील्स बघत असता किंवा सिरियल्स बघत असता, अनेक जणांच्या पोस्ट बघत असतात, बरंच काही बघत बसता, करमणूक म्हणून, टाईमपास म्हणून बघत असता. दिवसभर आपण ते स्क्रोल करत राहिलं तरी ते दिवसभर सगळं चालूच असतं. पण तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे ते यूट्यूबवरती पेमेंट आपण कमवू शकतो, इन्कम कमवू शकतो, हे तर सगळ्यांना बऱ्यापैकी माहितीच आहे. बट तुम्हाला हे माहिती आहे का की तुम्ही फेसबुकवरती सुद्धा इन्कम कमवू शकता? म्हणजे फेसबुक पण एक असं प्लॅटफॉर्म आहे की त्याच्यावरती आपलं इन्कम जनरेट होतं. मी साधारणपणे एखाद वर्ष झालं की, म्हणजे एखाद वर्ष होऊन गेलं असेल, मी प्रोफाईलवरती नाही, मी माझं स्वतःचं पेज खोललं होतं. तुम्हाला कसं काय खोलायचं तर मी नेक्स्ट व्हिडिओ त्याच्या संदर्भात बनवेन की तुम्ही फेसबुक पेज वगैरे कसं बनवू शकता हे. तर मी तुम्हाला आता बेसिक इन्फॉर्मेशन देते की मी एक वर्ष अगोदर माझं पेज खोललं होतं आणि त्याच्यामध्ये एवढं काही जास्त पण नाही, नॉर्मली व्हिडिओज टाकत होती. आणि थोड्या दिवसांनी तिकडे माझे फॉलोअर्स खूप स्पीडनी वाढायला लागले. म्हणजे मी कुठे ते शो नव्हतं केलं, कोणाला शेअर नव्हतं केलं, तरी तिथून माझे फॉलोअर्स वाढायला लागले आणि बऱ्यापैकी माझे 18,000च्या वरती तिथून फॉलोअर्स गेलेले आहेत. आणि माझं चॅनल 2-3 महिन्यापूर्वी मला चॅनल मॉनिटाईज करायला तिकडून मेसेज आला. म्हणजे मी स्वतः सगळं यूट्यूबवरती बघून बघूनच शिकले, कारण की जी गोष्ट आपल्याला माहिती नाही ती कोणाला तरी विचारण्यापेक्षा आता यूट्यूब, आता आपल्या हातात 24 तास मोबाईल असतो, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी त्याच्यावरती शिकता येतात. आणि मी यूट्यूबवरती बघितले आपलं चॅनल कसं मॉनिटाईज, म्हणजे पेज माझं जे आहे ते कसं मॉनिटाईज करून घ्यायचं, त्यानुसार मी मॉनिटाईज केलं. माझे बँक स्टेटमेंट, माझी जी काही इन्फॉर्मेशन होती ती त्याच्यामध्ये टाकली. आणि मला वाटत पण नव्हतं की मी हे बरोबर, कारण की मला काहीच माहिती नव्हतं. म्हणजे मोबाईलमधलं मला झिरो नॉलेज होतं, फक्त व्हॉट्सअप, यूट्यूब आणि हे रील्स वगैरे बघतात एवढंच मला माहिती होतं. व्हिडिओज बनवायच्या, त्याच्यानंतर ते कसं सगळी सेटिंग वगैरे करायची, ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती नव्हत्या. बट मी ते स्वतःहून शिकत गेले. मला आवडतात नवीन नवीन गोष्टी शिकायला, सो मी शिकत गेले. तर आत्ता माझं चॅनल मॉनिटाईज होऊन मला आत्ता तिथे त्या माझ्या फेसबुक पेजवरती डॉलर मला आता दिसत आहेत. मी किती डॉलर दिसत आहेत, माझं या मंथमध्ये किती पेमेंट येणार आहे, हे मी तुम्हाला माझ्या अकाउंटमध्ये आल्याच्यानंतर मी तुम्हाला त्याबद्दल व्हिडिओ बनवेल आणि डिटेल्समध्ये सांगेल. तोपर्यंत मी सांगणार नाही आहे. बट आपले डॉलर दिसत आहेत आणि मला आता या 20-21 तारखेला आपलं फेसबुकवरतून पेमेंट येईल. सो मी ते तुम्हाला व्हिडिओ बनवून सांगेलच की किती पेमेंट आलं, काय आलं. बट मला सांगण्याचं हे आहे की तुम्ही फेसबुक वगैरे टाईमपासला यूज करता. तुमची प्रोफाईलवरती जरी तुम्ही व्हिडिओ बनवलात तरी ठीक आहे. कोणाला प्रोफाईलवरती काम नाही करायचं आहे, तिथे तुमच्या ओळखीचे आहेत, सगळे फ्रेंड्स आहेत, तर तुम्ही तुमचं फेसबुक पेज नवीन क्रिएट करा आणि त्याच्यावरती तुम्हाला जे येतं, तुम्हाला जे बोलता येतं, तुम्हाला जे बनवता येतं, तुम्हाला दुसरं काय करता येत असेल किंवा दुसऱ्या कुठल्या गोष्टींच्या तुम्हाला व्हिडिओज टाकायचे असतात, तर तुम्ही त्या टाकू शकता. फॉलोअर्स वाढतात. फॉलोअर्स वाढल्यानंतर ऑटोमॅटिक आपल्याला तिकडून चॅनल मॉनिटाईज, जी त्यांच्या कॅटेगरीमध्ये तुम्ही बसलात की मॉनिटाईज चॅनल होतो. तुम्हाला स्टेप बाय स्टेप जर करायचं असेल तर पेज कसं ओपन करायचं, बाकीच्या सगळ्या गोष्टी त्याचे मी तुम्हाला मी आता व्हिडिओ बनवत जाणार आहे. कारण की माझ्यासारख्या अशा बऱ्याच मैत्रिणी असतील की त्यांना करायचं आहे बट माहिती नसतं. जसं मला माहिती नव्हतं, बट मी शोध लावत लावत स्वतःमध्येच म्हणजे टाईमपास करणं किंवा ते वेगळं काय करण्यापेक्षा मी याच्यामध्ये माझे दिवस रात्र घालवायची की हे कसं करायचं, कुणाला विचारलं तर सांगितलं तर ठीक आहे, ठीक आहे, आपण स्वतःहून ट्राय करायला काय हरकत नाही आहे. तर बट मी असंही सुरुवात माझी केलेली आहे आणि मला सांगताना खरंच माझे जे फेसबुक चॅनलवरती फॉलोअर्स आहेत त्यांना खरंच खूप thank you, thank you, thank you so much, because तुमच्यामुळे आज माझं चॅनल मॉनिटाईज झालं आहे आणि सॉरी, पेज मॉनिटाईज झालं आहे आणि मला आता तिथून डॉलर यायला स्टार्ट झाले, म्हणजे मला तिथून अर्निंग यायला स्टार्ट झाले. मी कुठे घराच्या बाहेर नाही गेली, काहीच नाही गेली. जसं तुमच्या हातात मोबाईल असतो तसाच माझ्या हातात मोबाईल असतो. फरक फक्त एवढाच आहे की मी त्या मोबाईलकडे इन्कमच्या दृष्टीने बघते. म्हणजे मी जर मोबाईल हातात घेतला आहे तर त्याच्यामधून मला काही कमवता येईल का, माझी घर खर्च किंवा माझ्या दुसऱ्या काय अजून प्लॅनिंग आहेत त्या मला त्याच्यातून काढता येतील का, या उद्देशाने मोबाईल हातात घेते आणि मी तसा प्रयत्न करते. तर माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना हेच सांगणं आहे की तुमच्यामध्ये सगळ्यांमध्ये सगळे स्किल असतात. मी कुठून काही शिकून नाही आले किंवा कोणीच कुठून काही शिकून येत नाही. तुम्हाला पण बोलता छान येतं. उलटा माझ्यापेक्षा काही जण असे असतील की त्यांना यापेक्षाही छान बोलता येत असेल. माझ्यापेक्षा अनेक गोष्टी अजून वेगळ्या काय क्रिएटिव्हिटी असतील, आर्ट्स बाबतीत असतील, असं काय असतील तर बनवता येतात. जेवणाच्या बाबतीत असेल, डिशेस असतील, तर ते तुम्हाला जे येते ना ते लपवून ठेवू नका. कदाचित जर तुम्हाला कॅमेऱ्यासमोर यायचं नसेल तर तुम्ही तुमचा चेहरा न दाखवता पण बऱ्याचशा गोष्टी करू शकता. आता सध्याच्या आपल्या या धावत्या युगामध्ये ऑफलाईन बिझनेस करता करता हे ऑनलाईन सोशल मीडियाद्वारे जे बिझनेस आहेत ते इतक्या स्पीडने चाललेले आहेत. लाखो लोकं लाखो रुपये कमवत आहेत, करोडो रुपये कमवत आहेत. अक्षरशः तुम्ही व्हिडिओज पण बघितलं असतील की पत्र्याच्या घरात राहणारी लोकं पण आज बंगल्यामध्ये मर्सिडीज गाड्या घेऊन फिरत आहेत. तर हे फक्त आणि फक्त सोशल मीडियामुळे आहे. आणि आपण मुळात काही चुकीचं करत नाही आहोत, तर ते करायला तुम्ही घाबरायचं किंवा मनात संकोच बाळगायचा नाही आहे. जे तुम्हाला जेन्युअल येते ते बोलायचं आहे. तुमच्या व्हिडिओज लोकांना तुम्ही आवडला तर ऑटोमॅटिक तुम्हाला समोरून रिस्पॉन्स मिळेल आणि आपल्याला इन्कम म्हणजे घरात राहणाऱ्या किंवा बाहेर जाणार. आता माझ्याकडे ऑप्शनच नाही, माझी 2 मुलं आहेत, मला बाहेर जॉब करता येत नाही, तर मी असं काहीतरी शोधत असते जेणेकरून मी माझ्या मुलांना सांभाळून या गोष्टी करू शकते. सो मी नेक्स्ट व्हिडिओ नक्की टाकेल की माझं आता पेआउट किती येते, किती अर्निंग येणार. छोटं आहे, म्हणजे आता फर्स्ट महिन्यामध्ये पेआउट येणार आहे, छोटंच आहे, काय हरकत नाही आहे. बट मी खूप खुश आहे की ॲटलिस्ट मला तिथून अर्निंग स्टार्ट झालं. ही तर फर्स्ट स्टेप आहे. अजून पुढे पुढे तुमचा सपोर्ट असाच मिळाला तर मी अजून पुढे याच्यामध्ये करत जाईल. आणि प्लीज माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर मला नक्की सांगा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. कारण की मला माहिती आहे तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडतात म्हणून आज मला अर्निंग स्टार्ट झाले किंवा इन्कम येणार आहे. कदाचित जर मी तुम्हाला आवडलीच नसती, माझ्या व्हिडिओज, माझे विचार तुम्हाला आवडले नसते, तर आज या स्टेजला मी नसती, तुमच्यासमोर बोलू शकली नसती की माझं अर्निंग येणार आहे म्हणून. सो फेसबुकसोबत मला यूट्यूबला पण सगळ्यांनी प्लीज सपोर्ट करा, कारण की मला यूट्यूबला माझे सबस्क्राईब खूप कमी आहेत, मला तिथे सपोर्टची तुमच्या गरज आहे. सो मी लिंक टाकणार आहे यूट्यूब चॅनलची, सेम आपलं pallavi Pawar mahila udyojika म्हणून यूट्यूबवरती माझं चॅनल आहे. सो त्याला पण सबस्क्राईब करा, तुमच्या ओळखीमध्ये कोण असतील तर त्यांना पण आपले व्हिडिओ शेअर करा. सो मी नेक्स्ट व्हिडिओ माझ्या पे आउटचा बनवणार आहे, तो तुम्हाला सगळ्यांना पाठवणार आहे, कारण की तुम्हालाही कळेल की आपण घरात राहून छोटं मोठं काही ना काहीतरी इन्कम स्टार्ट करू शकतो. आणि ही सुरुवात आहे मित्रांनो. जर आपल्या मनात आपण ठरवलं तर या अमाऊंटमध्ये पण खूप, म्हणजे मी अमाऊंट किती येईल ते तुम्हाला सांगेल, पण छोटीच आहे पहिल्या महिन्यामध्ये, पण ही सुरुवात आहे. आणि मला माहिती आहे की सुरुवात ठीक आहे, पहिली पायरी छोटीच असते. आपल्याला जसजशा पायऱ्या चढत जाऊ तशा आपण वरती पोहोचत जाऊ. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना टाटा बाय बाय आणि असेच मला सपोर्ट करत राहा. सगळ्यांना जय महाराष्ट्र.